ब्राह्मणाना लढून राजा तूच जिंकले किल्ले शत्रूंना सदा परतून तूच लावले हल्ले धर्मरक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी आत्मविश्वास परिवाराच्या वतीनं सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा या वर्षी आपण जवळपास तीनशे चौऱ्याण्णव शिवजयंती साजरी करतोय पण सगळीकडे उत्साहाने हे कार्यक्रम चाललेले आहे देवीच्या चर्थेप्रमाणे तेवढ्या चौदा कोटी जनतेच्या

अमृतदार किल्ला गोरड मागबद्ळी कोळी हिंदू मुसलमान समस्त लोकांच्या मध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी अखंड हिंदुस्थाना नव्हे तर युरोपातील राज्य सत्तांना देखील अचंबित करणारी अशी घटना या रायगडावर घडली शिवरायांनी स्वतःचा राज्याभिषेक त्या ठिकाणी करून घेतला शिंदे गाडा जन्म झाला परंतु रायगड हावर राज्याविषयी झाला आज रायगड पण मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे परकीय सत्ता यांच्या समोर सार्वभौम स्वराज्याचे स्वामी होत रहितेला आपलं वाटावं असं रहि स्वराज्य स्वराज्य हे महाराजांनी स्थापन केलं आणि याच रहिते स्वराज्याची प्रेमा आपण सर्व सर्वांनी आपल्या शासनासाठी घेत अनेक प्रश्न मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना बोलायचे मला जाणीव आहेत मग आपण इथं वन विभाग यांनी शिवाई देवराई आणि वन उद्यान लोकार्पण सोहळाची टिप्पणी त्याच्यामध्ये आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सादर केली उद्यापण केला इथं अनेक वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला पालकमंत्री म्हणून कामाची संधी दिली अनेक महत्वाचे किल्ले महायुतीच्या सरकारने त्या किल्ल्यांच्या मध्ये लक्ष घातलेल्या कामं आम्हाला गतीनं व्हावी असं लागत असत परंतु अनेकदा वेगवेगळ्या था अडचणी येत असतात आणि त्या अडचणीत विशेषतः पुरावत विभागाच्या संदर्भात जावं लागत मला आठवत आहे स्वर्गीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना स्वर्गीय बँके साहेब आमदार असताना भारत बँके त्यावेळेस इथं सुरुवात झाली जिल्ह्या किंवा इथे हेरिटेज वास्तू कशी आपल्याला जतन करता येईल त्या काळामध्ये महाराजांनी ज्या प्रकारे ह्या किल्ल्याचं जतन केलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक घटना घडल्या परंतु ते पूर्व पदावर आणण्याच्या करता पुढे पिढ्या पिढ्या नवीन पिढीला आदर्श डोळ्यासमोर सागर खेळता येणार म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत राज्य आज सरकारने क्या दिवसापासून आजपर्यंत ब्रॅशे कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी केलेला आहे आणि मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो अजूनही लागलेला खर्च करण्याची सूचना येतानाच हेलिकॉप्टर मध्ये मुख्यमंत्र्यांनी मला दिलेली आहे आणि ते म्हणले की कुठल्याही परिस्थितीमध्ये तिचा पैसा कमी पडून दिला जाणार नाही इथंच नाही आपण प्रताप काम हातामध्ये घेतलंय अनेक किल्ल्याची काम हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जो वापरला जायचा धूळ वापरला जायचा जे जे त्या ठिकाणी बांधकाम करत असताना त्या सिमेंट वापरलं जातं परंतु पूर्वी चुडं वापरलं जायचा पुढेही वर्षानुवर्ष पुढच्या पिढीला देखील हा सगळा आदर्श त्यांच्या समोर आला आणि महाराजांचा विशेषतः इतिहास राहावा ही त्याच्या पाठीवरची कल्पना आहे आणि त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार अतिशय कटिबद्ध आहे ही पण बाब मी आपल्याला सांगतो येताना दुसरा एक विषय दिलीप पाटील साहेबांनी शिवजी वडावर साहेबांनी काढलेला होता आणि त्याच्यामध्ये निसर्ग चक्रीवादळ मध्ये झालं दोन हजार वीस मध्ये त्याच्यामध्ये जुन्नर ते आंबेगावच्या परिसरातल्या अधिवासी भागामध्ये नुकसान झालेलं होत आणि याची भरपाई त्यांनी आता मला अतुल पण सांगत होत की दादा मागे जाहीर केले नव्हतं पंचनामे झाले खरंतर पंचनामे झाले आणि सगळं जाहीर झालेलं असताना काही अडचणीमुळं ते नुकसान भागातल्या लोकांना परंतु मी नव्याशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना विनंती की मुख्यमंत्री आजचा दिवस जयंतीचा दिवस आहे आनंदाचा दिवस आहे जुद्धांग वर्ष आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांना ही रक्कम पण त्याही नाहीये जसं बघितलं तर राज्याच्या दृष्टीनं पंधरा कोटी रुपये आहे आणि जर आपण जारी केलं येणाऱ्या कॅबिनेटमध्येच आपल्याला तो निर्णय त्या ठिकाणी घेता येईल म्हणून आमची सर्वांशी आपल्याला आम्हाची कळकळीची विनंती आहे की त्या बाबतीमध्ये दे देखील आपण करावून कारण काही काहीतरी त्याच्यात राजकारण दुण करण्याचा प्रयत्न करतायत वास्तविक आपण नेहमी सांगता हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे आणि त्याच्यावर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सर्व प्रकारचे सोडवण्याच्या करता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि सगळेजण घेता इतर पण काही निवेदन दिलेली आहेत मराठा सेवा संघाच्या संदर्भात त्या ठिकाणी दुर्गती किल्ले त्याला पण प्रचं तर तुम्ही आहे त्यालाही निधी आपण देतो आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तास ची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा